धन्यवाद बाबासाहेब. यांच्या आगमनाची आपण सारेजण प्रतीक्षा करत होतो ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख आणि महाराष्ट्राची बुलंद तोफ आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. तरुणाचा आणि मराठी मनाचा बुलंद आवाज आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचं मंचावर आगमन होत आहे. दरम्यान माननीय अविनाश अभ्यंकर साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय, मी त्यांचं मनापासून स्वागत करीत आहे. ज्यांच्या आगमनाचे आपण सारेजण डोळ्यात प्राण आणून वाट बघत होतो ते आपल्या सगळ्यांचे मराठी मनाचा मानबिंदू आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचं मंचावर आगमन होत आहे. राजसाहेब ठाकरे आगे बढो. मी राजसाहेबांना विनंती करेन की महाराष्ट्राचा आराध्य दैवत क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराजांना आपण अभिवादन करावं. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. या ठिकाणी माजी आमदार आदरणीय बाळा नांदगावकर साहेब यांचंही आगमन झालेलं आहे. मी त्यांचंही मनापासून स्वागत करतो. मान्यवरांना विनंती आहे की आपण आसनस्थ व्हावं. त्याचबरोबर शिवसेनेचे नेते आदरणीय नितीन सरदेसाई साहेब यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मी त्यांनाही विनंती करतो की कृपया आपण आसनस्थ व्हावं. ज्या नेत्याचे विचार ऐकण्यासाठी शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनी आपण सारेजण उत्सुक आहात, तर तो मराठी मनाचा मानबिंदू आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचं मंचावर आगमन होऊन ते विराजमान झालेले आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण राजसाहेबांचं स्वागत करूया. आणि यानंतर मी पुन्हा एकदा बाबासाहेबांना विनंती करेन की आपलं अर्धवट राहिलेलं मनोगत या ठिकाणी आपण पूर्ण करावं.
मंचाच्या उजव्या बाजूला असणाऱ्या सर्व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना माझी नम्रतेची विनंती आहे. महाविकास आघाडीचा हा विचार शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे. कुणी या ठिकाणी गोंधळ करू नये, शांततेत हा वर्धापन दिनाचा सोहळा आपल्याला पार पाडायचा आहे. राज ठाकरे साहेबांचं आपल्याला भाषण ऐकायचं आहे. ज्यांना जागा नाही त्यांनी इथं समोर बसून घ्या, समोर बसून घ्या, इथं चला समोर बसून घ्या.
कुणीही गोंधळ करू नका, समोर बसून घ्या. शेतकरी कामगार पक्षाचा. पाठीमागचे कार्यकर्ते आवाज येत नाही, हात वरती दिसत नाही. शेतकरी कामगार पक्षाचा. लाल बावटे की, लाल झेंडे की. मी मगाशी आपल्याला सांगत होतो की ज्या ज्या तरुणांना वाटतंय की आपल्याला ग्रामपंचायतीमध्ये सदस्य व्हायचं आहे, ज्या कार्यकर्त्याला वाटतंय आपल्याला ग्रामपंचायतीचा सरपंच व्हायचा आहे, पंचायत समितीचा सदस्य व्हायचा आहे, जिल्हा परिषदचा सदस्य व्हायचा आहे, महानगरपालिकेमध्ये नगरपालिकेचा नगरसेवक व्हायचा आहे. मित्रांनो, आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय गणपतरावजी देशमुख आबासाहेबांची कार्यशैली, कार्यप्रणाली आपल्या समोर थोडक्यात मांडतो. स्वर्गीय आबासाहेब मतदारसंघामध्ये चोवीस तास बारा महिने काम करायचे. कायम त्यांच्या डोक्यामध्ये मतदारसंघातला गोरगरीब जनता, तळागाळातला शेतकरी, कष्टकरी, वंचित वर्ग असायचा आणि त्यांच्या छोट्या मोठ्या अडचणी सोडवण्यासाठी आबासाहेब कष्ट घ्यायचे. आज बऱ्याच तरुणांची अशी व्यथा आहे की या राज्यामध्ये पक्षाचा प्रमुख नेता कोण आपल्या मतदारसंघामध्ये येत नाही, आपल्या गावामध्ये येऊन आपल्याला वेळ देत नाही. मित्रांनो, दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. तुम्हाला स्वतःला स्वतःचं नेतृत्व सिद्ध करायचं असेल तर निश्चितपणे ज्या गावामध्ये ज्या